श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्रिय बाळा, आज तू माझी आठवण काढली आहेस म्हणून मी तुझ्यासमोर आलो आहे. हा संदेश लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐक. स्वामींचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे, तुझ्या कुटुंबावर आहे. प्रत्येक क्षणाला देव तुझी काळजी घेतो. तुला काय हवे आहे आशीर्वादाच्या रूपात तुला प्रदान करतो. बाळा, काळजी करू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. आज तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. आजपासून तुझ्या नवीन कार्याची सुरुवात होत आहे. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. बाळा, मी तुझ्यासाठी खूप मोठा आनंद पाठवत आहे, तो तू स्वीकार कर. ह्या संदेशनंतर तुझे जीवन पूर्णपणे बदलून जाईल बाळा. तुझ्या जीवनात चमत्कार पाहून पूर्ण दुनिया हद्द राहून जाईल बाळा. माझ्या बाळा, मला तुला हे सांगायचे आहे की उद्या तुझा दिवस खूप चमत्काराने भरलेला असेल. देव तुझ्यासाठी उद्या खूप मोठा आनंद आणत आहे. तू जे स्वप्न पाहिले होते ते उद्या पूर्ण होणार आहेत बाळा. आता तुझे या संदेशाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही बाळा. हा संदेश तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुझे मन पण प्रसन्न होतील आणि तू खूप आनंदी पण राहशील. तुझे स्वामींवर विश्वास असेल तर स्वामी योजना ग्रेट आहे कॉमेंटमध्ये लिहा. व्हिडिओला लाईक करा. हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला हे देवाचे कार्य आहे. देवाने तुमच्याकडे हा संदेश पाठवला आहे. तुम्ही खूप भाग्यवान आहात, तुमच्यापर्यंत हा संदेश पोहोचला आहे. देवाचा आशीर्वाद स्वीकार करा. देव महान आहेत. देव आपली इच्छा पूर्ण करतो. पण एक लक्षात ठेव बाळा, तुझी इच्छा कितीही कठीण असो ती मी पूर्ण करणार आहे बाळा. चमत्कार कुठल्याही क्षणी होऊ शकतो बाळा. तुमची वेळ कधीही बदलू शकते बाळा. असे हार मानू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. माझा देव महान आहे असे तुम्ही कमेंटमध्ये लिहून टाका. देव तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत आहे, ते तुम्ही स्वीकार करावे. देव तुमच्यावर प्रेम करतात. देव तुमची काळजी करतात. दुसऱ्यांसमोर तुझ्या दुःखाचे रडगाणे गाण्यापेक्षा बाळा, तू माझ्याजवळ तुझे दुःख मला सांग. प्रार्थना कर माझ्यासमोर. तुझ्या प्रार्थना मी स्वीकार करतो बाळा. लवकरच तू आणि तुझा परिवार आनंदी होणार आहे बाळा. तू मला केलेली प्रार्थना आता पूर्ण होईल.
तुझ्या कुटुंबाची इच्छा पूर्ण होईल एवढा आनंद मी देत आहे. तू स्वीकार कर बाळा. स्वीकार असल्यास होय स्वामी स्वीकार आहे असे टाईप करा. माझ्या बाळा, मी तुला हे अद्भुत जीवन दुखी रडत राहण्यासाठी नाही तर तुझ्या हातून काहीतरी चांगले कर्म घडून येण्यासाठी तुला दिलेले आहे. आता कधीच रडायचं नाही बाळा, कारण मी तुझ्या सोबत आहे. माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. बाळा, चिंता करू नकोस. तुझ्या संरक्षणासाठी मी तुझ्यासोबत आहे. माझे संरक्षण कवच नेहमी तुझ्यासोबत आहे आणि तुझ्या कुटुंबासोबत पण आहे. तुझी आणि तुझ्या कुटुंबाची रक्षा मी करत आहे. तारक मंत्र पण सुरू कर आणि तारक मंत्राचा तीर्थ पण सुरू कर. तू पण तीर्थ घे आणि तुझ्या कुटुंबाला पण तीर्थ दे. तुझे कुटुंब सदैव सुरक्षित आहे. तू आणि तुझे कुटुंब सदैव आनंदित राहील. माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. देव आज तुम्हाला म्हणतोय, हार मानू नका. मला माहीत आहे की तुमची आर्थिक स्थिती, तुमचे आरोग्य आणि तुमचे नातेसंबंधावर हल्ला होत आहे. पण तुम्ही घाबरू नका. मी तुमच्या पाठीशी सदैव आहे व माझा आशीर्वाद पण आहे. प्रगतीच्या जवळ आहेस बाळा तू. माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.